आणि एवढ्या छोट्या मुलींचं मुलींना आपण काय समजवायचं? हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच असणार आणि आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना मस्त आणि आनंदी जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आजची सुरुवात मस्त अशा फ्लॉवरने झालेली आहे. तर ही आहेत माझ्या कुंडीतले फ्लॉवर, गुलाबाची फुलं. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बा पाहिलीच असतील ही फुलं. तर ही आता मी का थोडी खराब झाली म्हणून मी काढून आणलेली आहेत. तर इथे पाहू शकताय तुम्ही, ही माझी झाडं आहेत. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी नर्सरीत गेलेली दिसली असेल आणि मी झाडं दाखवली नव्हती, तर आत्ता दाखवते. हे मी जास्वंदीचं झाड आणलं आहे, हे आहे गोकर्णीचं झाड आणि ते एक तुळस आणली आहे आणि ही सदाफुली आणलेली आहे. तर पाहू शकते सदाफुलीला आत्ता सध्या फूल आहे आणि जास्वंदीलासुद्धा फूल होतं आणि गोकर्णीच्या झाडालासुद्धा फुलं लागलेली होती. पण त्याच्यानंतर मी ब्लॉग लवकर केलाच नाही, त्याच्यामुळे मग आता तुम्हाला फुलं तर दिसणार नाही त्याच्यावर. आणि आता आलेली आहे साफसफाई करायला, थोडीफार क्लिनिंग करून घेते, कारण सकाळचं आवरायचं बाकीच होतं सगळं, तर ते आवरून घेते. रात्रीचा सगळा पसारा होता, दोघांचे बॅग्स वगैरे होते अभ्यास केलेले, सगळी ब गोलूनी तर सगळे ब बुक्स इथेच टाकले होते रात्री. तर ते आवरून घेते सगळं, सोफा वगैरे नीट करून घेते आणि लादी पुसून घेते. तर आता थोडी क्रि क्लिनिंग करते. तर सोफा वगैरे आवरला आहे मी आणि लादी पुसून घेते. तर तुम्ही म्हणाल हे रोज रोज काय क्लिनिंग, पण रोज क्लिनिंग केली तरच घर आपलं स्वच्छ आणि नीटनेटकं राहतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी रोजची आणि ही सगळी रोजचीच कामं असतात, त्याच्यामुळे रोजच करायला लागतात ती. आणि जर एखाद्या दिवशी अशी कामं ठेवली तर मग दुसऱ्याला बरोबर तेच काम दिसतं जे आपलं राहिलेलं असतं. त्याच्यामुळे रोजच्या रोज सगळं व्यवस्थित क्लीन केलेलं चांगलं असतं. तर आता मी व्यवस्थित असं क्लीन करून घेते.
तर आता तुम्हाला मी एक वस्तू दाखवते जी मी मीशोवरून ऑर्डर केलेली आहे. तर आता ही दाखवते मी तुम्हाला. तर हे आहे एक टॉवेल होल्डर किंवा मग याला बाथरूम शेल्फ किंवा मग स्पेस सेविंग होल्डरसुद्धा म्हणू शकताय. तर याची प्राईज वगैरे मी बाजूला दिलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर हे मी ॲक्च्युली बेसिंगच्या इथे लावायला, म्हणजे इथे बे हँडवॉश वगैरे ठेवायला नाही आहे, त्याच्यामुळे मी ऑर्डर केलेला आहे. तर किंवा आणि याच्या खाली ना अशा दांड्या आहेत, ते तुम्ही टॉवेल होल्डर म्हणून यूज करू शकता. तर हे बाथरूम बाथरूममध्ये सुद्धा यूज करू शकता, किचनमध्ये सुद्धा यूज करू शकतो किंवा मग किचनमध्ये थोडी स्पेस असेल कुठे फ्रीजच्या कॉर्नरला वगैरे तर तुम्ही ती अटॅच करू शकता आणि याच्यामध्ये मसाल्याचे पॅकेट्स वगैरे सुद्धा ठेवू शकता. आणि अटकवण्यासाठी ना तुम्हाला अजिबात ड्रिल बिल करायची गरज नाही, त्यासाठी त्यांनी असे हुक्स दिलेले आहेत आणि हे चिपकवायचे आहेत हुक, असे स्टिकर काढलं ना का हे चिपकतात असे आहे ते. तर ते दिलेले आहेत त्यांनी अटकवले आणि याच्यामध्ये हे असे हुक्स अडकवायचे ते, याच्यामध्ये असं अडकवायचं आहे. तर आत्ता आलेले आहे मी किचनमध्ये आणि आज नॉर्मल जेवण आहे, कारण आमच्या गावात आहे ना सप्ताह चालू आहे. तर गोलू आणि गोलूचे पप्पा दोघेसुद्धा मंदिरात सप्त्यामध्ये जेवायला जातात, त्यामुळे सध्या काही असं स्पेशल काही बनलं जात नाही घरात. पण आता ते सुद्धा गेले आहेत जॉबला आणि त्रिशा आणि गोलूला शनिवार असल्या कारणामुळे सुट्टी आहे आणि त्रिशाची चालू आहे एक्झाम, त्याच्यामुळे तिला बसवलेले आहे अभ्यासाला आणि गोलू गोलू खेळतोय बाहेर कॅरम. तर आता मी सगळं कटिंग वगैरे करून घेते आणि आज मी जेवायला नॉर्मल असा khichadi bhat बनवणार आहे आणि सोबत शेव तळणार आहे आणि थोडंसं सॅलड. तर आता कटिंग वगैरे करून घेते मी आणि आता मी भाताला देते फोडणी. तर फोडणी नॉर्मल देणार आहे कांदा मिरचीची. तर डबा उघडला आणि बघते तर काय जिरा जिरा संपलेला डब्यातला, मग जिरा फिल केला मी आधी. तर आता जिरा फिल करून घेते त्याच्यामध्ये आणि मग भाताला नॉर्मल अशी फोडणी देणार आहे. तर मला असा एकदम पातळ भात आवडतो असा चमच्यानी खायला, तर तर त्यासाठी ना मी एक वाटी तांदूळ घेतला ना तर पाच वाटी पाणी घालते याच्यामध्ये आणि फोडणी तर नॉर्मलच आपण जशी देतो तशी. तर कढीपत्ता टाकल्यावर सगळीकडे उडतं आणि सगळा गॅस तेलकट होतं, त्याच्यामुळे मग मी असं झाकण ठेवते, त्याच्यामुळे आपला गॅससुद्धा माखत नाही आणि जास्त कष्ट पडत नाही नंतर पुसायचा. तर आत्ता आलेली आहे त्रिशा किचनमध्ये आणि तिचं बोलणं चालू होतं, ती आली आता बघायला काय चाललं आहे मम्मीचं. तर ती आली का थोड्याफार गप्पा गोष्टी होत आहेत आणि आता गप्पा तर चालू आहेत आणि पाठून आला गोलू परत आणि आता गोलूची मस्ती दाखवते तुम्हाला मी आणि कसे स्टंट मारतोय तो, पूर्ण वरती दरवाजावर चढतोय तो. काय चाललंय गोलू तुझा?
<laughs> खेळतो.
हां खेळतो, असं खेळायचं असतं, असे दरवाजावर चढून खेळतात लोक. हां खाली उतर पहिले, उतर खाली.
हा. आ.
तर आता भाताला फोडणी दिली आहे आणि आता टोमॅटो घालते त्याच्यामध्ये बारीक कापून आणि मग त्याच्यामध्ये घालणारे आता मसाले, आपले घरगुती मसाले जे आपण नॉर्मल डब्यातले असतात ते सगळे मसाले घालणार आहे आणि पाणी टाकून असं व्यवस्थित असं शिजून देणार आहे. तर आता भात तर होतो आहे एक साईडला, तोपर्यंत म्हटलं साचलेली भांडी घासून टाकू दे. मी अशी थोडी थोडी भांडी लगेच घासून टाकते, असं पूर्ण स बेसिंग भरून ठेवत नाही, नाहीतर मग नंतर बेसिंग बघायलाच कंटाळा येतो आणि त्याच्यामुळे मग आणि त्रास पण होतो एकदाच सगळी भांडी घासायला. त्याच्यामुळे मग थोडी थोडी अशी भांडी घासली ना की भांडीसुद्धा पटकन घासून होतात आणि ओटासुद्धा क्लीन होतो लगेच. आणि भांडी घासल्यानंतर प्रत्येक वेळी लगेच ओटा क्लीन करून घेते असते मी. तर आता भांडीसुद्धा झालेत घासून माझी. तर आता बघू शकताय मस्त असा khichadi bhat झाला आहे आपला. तर दिसायलासुद्धा मस्त दिसतोय आणि असा बघू शकताय तुम्ही थोडा ओला ओला राहिला आहे असा असा हॉटेलमध्ये कसा ओला ओला मा भात मिळतो तसा झाला आहे. आणि मलासुद्धा असाच आवडतो. आणि वरतून थोडासा मस्त असा घी घातला ना की khichadi bhat खायला काय भारी लागतं एकदम. तर मला असा khichadi bhat खूप आवडतं खायला. मी काही नसेल तर हेच बनवते नेहमी. तर आता संध्याकाळ झाली आहे, माझं चहा वगैरे पिऊन झालं आहे, बाहेर पडतोय पाऊस मस्तपैकी आणि गरमागरम मॅगी पण केली होती. आता त्रिशा आणि गुलूला मॅगी दिली आहे, तर ते गरमागरम मस्त मॅगी खात आहे. अजून एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे, ती म्हणजे प्लीज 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 सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. कारण कारण आजकाल ब खूप साऱ्या अशा गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत आहेत आणि ज्या गोष्टी अशा आणि त्या अशा गोष्टी आहेत की त्या आपण विचारसुद्धा करू शकत नाही. अंगावर लिटरली शहारे येत आहेत, अशा गोष्टी घडत आहेत. सो आता पहिले तर अक्षता अक्षता म्हात्रे झाली, त्यानंतर उरणला झाले प्रकरण, त्यानंतर डॉक्टर मोमितो कोलकाता येथे जे काही घडलं आणि जे तिच्यासोबत काय, या सगळ्याबद्दल आपण सगळ्यांनी स्टँड घेतला पाहिजे. आणि आता नुकताच ब जी न्यूज कळली आहे ती म्हणजे चार वर्षांच्या मुलींवर रेप झाला आहे बदलापूरमध्ये आणि ते सुद्धा स्कूलमध्ये. हे किती डेंजरस आहे आणि एकदम भयानक वाटतंय, अक्षरशः अंगावर काटा येणारी गोष्ट आहे. आणि हे असं कृत्य कोण करू शकतं? हे एवढं नीच कृत्य करू तरी कोण शकतं? लोकांच्या मेंटॅलिटीला झाले तरी काय नक्की? थोडा पण विचार करत नाही. लहान मुलगी, लहान मुलींना सुद्धा सोडत नाही. म्हणजे किती वाईट वाटतं हे सगळं ऐकून. आणि त्यांच्या पॅरेंट्सला, त्यांच्या तिच्या त्यांच्या आईवडिलांना तरी काय वाटलं असेल की कसं काय घडलं असेल हे आपल्या मुलींबरोबर. एवढ्या छोट्या मुलींचं मुलींना आपण काय समजवायचं? आणि डॉक्टर मोमिता यांच्यासोबत जे काय घडलं त्याच्यानंतर न्यूजमध्ये आपण खूप काय काय ऐकलं. काही जण बोलत होते की मुलींचा दोष आहे, मुली अट्रॅक्ट करतात किंवा मुली मुलींचा अफेअर असतं त्याच्यामुळे मुली दोषी, मुली मुली चार वर्षांच्या मुलींचा काय दोष होता? त्या कोणाला अट्रॅक्ट करतात? त्यांना समजतं तरी का काही या गोष्टी? मी माझ्या त्रिशाला खूप या सगळ्या गोष्टी समजावत असते.
माझ्या परीने जे जे काय होईल ते व्यवस्थितरित्या असं थोडंफार तरी समजवत असते तिला, पण ती सुद्धा लहान आहे, तिला सुद्धा या गोष्टी कळतात नाही कळत, कितपत कळतात हे सुद्धा मला माहिती नाही. पण तरी सुद्धा मी माझ्या परीने तिला काही गोष्टी समजवत असते, तिला सांगत असते बाबा या असं असं चालू आहे, किंवा मग काही गोष्टी थोड्याफार प्रमाणे मी सांग सगळं तसं तसं सांगू नाही शकत आपण मुलांना कंप्लीट जर ज्या गोष्टी घडतायत तशा जशा, कारण त्यांच्या मनावर सुद्धा त्या तसा म्हणजे त्यांच्या मनात सुद्धा एक प्रकारची भीती निर्माण होऊ शकते. त्याच्यामुळे थोड्याफार गोष्टी आपण सांगतो त्यांना आणि सांगायलाच पाहिजेत या गोष्टी सगळ्या आत्ता तरी, आणि त्यांना त्यांच्या डोक्यात सुद्धा या गोष्टी जायलाच पाहिजेत, त्याशिवाय त्यांना सुद्धा कळणार नाही. तर आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण सांगताना सांगतो, पण त्या सगळ्या गोष्टी तिला कितपत समजतात हे सुद्धा मला माहिती नसतं, तरी सुद्धा मी माझा प्रयत्न करत असते. मग या सगळ्या गोष्टी तुम्ही काय म्हणाल की या सगळ्यात मुलींची चूक होती? It's not about men or woman, it's about it's all about mentality. हे सगळं मेंटॅलिटीमुळेच घडत आहे आणि हे सगळं इतकं वाईट घडतंय की आपण घडतंय की आपण काही याच्याबद्दल बोलू शकत नाही. म्हणजे विचार हे सगळं एवढं वाईट घडतं की आपण त्याचा विचारही करू शकत. सो ब्लॉगच्या माध्यमातून माझा फक्त एवढाच हेतू आहे की जास्तीत जास्त पॉझिटिव्हिटी स्प्रेड होऊ दे. I know आपण रातोरात या लोकांना नाही बदलू शकत, पण तरीसुद्धा आपण आपल्या साईडनं आपण आपल्या साईडनं प्रयत्न करायला पाहिजे. आणि I just hope की या सगळ्या लोकांना लवकरात लवकर जस्टिस मिळू दे. ज्यावेळी या घटना घडतात, ज्यावेळी असे प्रसंग घडतात, त्याच वेळी त्याच मोमेंटला या लोकांना फाशी भेटायला पाहिजे. तर आणि तरच ही लोकं खूप सिरियस होतील आणि यांच्या मनात कुठेतरी थोडी तरी भीती निर्माण होईल. त्याच्यामुळे तो I hope की त्याच्यामुळे I hope हे गव्हर्नमेंटचे लॉज थोडेफार तरी चेंज व्हायला पाहिजेत की त्याच क्षणी फाशी व्हायला पाहिजेत. नाहीतर आपल्या इथे चालू आहे चालू आहे त्यांच्या म्हणजे केस चालू चालूच असते पुढे पुढे, पण काही त्याचा निर्णय लागत नाही लास्टपर्यंत, शेवटपर्यंत. शेवटी केस बंद होऊन जाते, ती कदा दाबली जाते अक्षरशः. अशा या या अशा केसेस दाबल्या जातात अक्षरशः, पण त्यांचा निर्णय काही लास्टपर्यंत होत नाही. I don't know हे सगळं काय चालू आहे, पण जे काय चाललंय ते वाईटच चाललेलं आहे. उठल्या उठल्या आजकाल हेच ऐकायला मिळतं, तेच दिसतं आणि सोशल मीडियावर सुद्धा तेच तेच चालू असतं. जरसा यूट्यूब वगैरे ओपन केलं आपण की त्याच न्यूज चालू असतात सारख्या सारख्या, तेच डोळ्यासमोर येतं. सो माझं एवढंच म्हणणं आहे, आपण आपली काळजी घेऊया, आपल्या मुलांची सुद्धा काळजी घेऊया. त्यांना जे जेवढं जमेल तेवढं प्री एज्युकेशन, त्यांना जेवढं जमेल तेवढं प्री एज्युकेट करूया. आणि it's not about only girl, it's about boys. आपण जे शिक्षण मुलींना देतोय तेच तेच तुम्ही मुलांना सुद्धा द्या, ते तेच त्यांना सुद्धा शिकवा आणि त्यांना सुद्धा तसंच घडवा. तुमची मुलगी शॉर्ट ड्रेस घालते, तिला फॅशनेबल राहायला आवडतं, तर तिला अडवण्यापेक्षा तुम्ही तुमच्या मुलांचा माइंडसेट कसा चेंज करू शकता त्याच्याकडे लक्ष द्या. ते हे चेंज करू शकता तुम्ही, ते सुद्धा तुमच्या हातात आहे, ते घडवा तुम्ही, तुमच्या मुलांना घडवा तुम्ही.
आणि आता सगळं आता असं चालू आहे की सगळ्यात सगळीकडे सगळं असं सांगितलं जातं की तुम मुली असं करतात, ते त्या मुली शॉर्ट ड्रेस घालतात, मुली असं करतात, मुली तसं करतात. अरे पण साडीमधल्या बाईला, इवन साडीमधल्या बाईला, वरून खालपर्यंत ड्रेस घातलेल्या, पूर्ण वरून खालपर्यंत पूर्ण ड्रेस घेतलेल्या बाईला आणि इवन बुरख्यामधल्या बाईला सुद्धा हल्ली लोक सोडत नाहीत. तर तुम्ही कसा कसं असं बोलू शकता की तो या सगळ्या सिच्युएशनमध्ये त्या मुलींचा दोष आहे म्हणून? It's all about mentality आणि ही मेंटॅलिटी काही करून चेंज व्हायलाच पाहिजेत. आपण आपली पुढची पिढी अशी घडूया की ह्या सगळ्या आत्ता ज्या गोष्टी चालल्या आहेत त्या व्हायलाच नाही पाहिजे. I know की आत्ता ज्या पण गोष्टी घडून गेलेल्या आहेत, आत्तापर्यंत ज्या काही गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्याच्यावर सुद्धा एक स्ट्रिक्ट ॲक्शन व्हायलाच पाहिजे. सो आता एवढंच प्रे करीन मी की I hope आपला गव्हर्नमेंटचा जो आहे न गव्हर्नमेंटमध्ये नवीन लॉज येऊ दे आणि सगळ्यांना ज सगळ्यांना लवकरात लवकर जस्टिस होऊ दे. सो आजचा आजची माझी बडबड इथेच थांबवते मी. सो आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. माझ्या एवढ्या स सगळ्या बडबडीतून तुम्हाला थोडं तरी तुमच्या काहीतरी डोक्यात गेलं असेल तर कमेंट करून तसंच सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आत्तापर्यंत माझी बडबड ऐकल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या अशाच नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.